तुमच्यामध्ये बुद्धीचा असा एक पैलू आहे जो वैश्विक स्वरूपाचा आहे, पण तो तुमच्या आत अस्तित्वात आहे, कारण तुम्ही त्याचाच एक भाग आहात. त्याला चित्त म्हणतात. ही बुद्धी वैयक्तिक स्मृतीमुळे मलिन झालेली नाहीये. तुम्ही जर बुद्धीच्या या पैलूला स्पर्श केला तर जीवन एक खेळ बनेल. तो आता एक संघर्ष राहणार नाही. प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनातल्या काही क्षणांकरता त्यासोबत कदाचित जोडला गेला असेल, पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही याच्याशी किती प्रमाणात संपर्कात आहात. तुम्ही दिवसाचे चोवीस तास याच्यासोबत का जोडलेलं नसावं, तर हे तुम्हाला त्या दिशेनं नेण्यासाठी आहे. चित्तशक्ती. नियमित सरावानं तुम्हाला दिसेल की जीवन प्रगट होऊ लागलंय. अशा प्रकारे जे तुम्हाला वाटलं होतं की असं शक्य नाहीये, हे केवळ यामुळे की तुम्ही बुद्धीच्या त्या पैलूशी जोडले जाता. कृपया तुमच्याबाबत हे घडवून आणा. ही माझी इच्छा आणि माझा आशीर्वाद आहे की तुम्हाला स्वतःच्या चित्ताची शक्ती कळली पाहिजे.